तर मित्रांनो, मध्य मध्यातर आल्यावर अर्धा चढून आल्यावर तुम्हाला मारुती मंदिर सात्या. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये, नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे नवमी आणि आज नववी माल, उद्या दसरा. तर दसऱ्याच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. काल अष्टमी होती, अष्टमीच्या काल कायकांचे देव उठले, आज नवमीच्या कायकांचे देव उठतात आणि नवमीचे होम पण असतात. आई एकविरेच्या डोंगरावर पण होम असतो नवमीचा, तो काय आपल्याला यावेळी बघायला जायला नाही भेटणार. तर आत्ता पण निघालो जायला मुंब्रा देवीला, मुंब्रा देवी दर्शन करणार आहोत आज आपण. तर चाललोय बाईकवरती, अश्विनी आहे सोबत आणि आरू पण आहे, तर त्यांच्यासोबत चाललोय. आणि बघू आपल्याला किती वेळ लागतो तिथे पोचायला. वाजल्यात आता बारा वाजल्यात, तर किती वेळ लागतो तिथे पोचायला, तिथे पोचल्यावर तुम्हाला भेटतो आणि मुंब्रा देवी दर्शन देतो. तर व्हिडिओला कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, पोहोचलो आपण, एक वाजला आपल्याला पोहोचायला इथं. आणि बाईकने आल्यामुळे बघा फायदा एक बाईकने आल्याचा काय, जर आपण ट्रेननी किंवा बसने आलो ना तर या बोगद्याने यायला लागतो आणि त्या खालतून तिकडे पायऱ्या आहेत, मुंबऱ्यामधून आलो का त्या पायऱ्या चढून इथून वरती बोगद्याने येते. आणि बायपासने तुम्ही आल्या तर तुम्हाला डायरेक्टली तुम्हाला डायरेक्टली इथं दुसऱ्या पायऱ्यांजवळ यायला भेटतं. तर डायरेक्ट बायपासने आलेला भारी पडतं मुंबऱ्यामधून येण्यापेक्षा. तर चला आता चढायचे पायऱ्या सुरू करतो. या पायऱ्यात
पायऱ्या जाम उंच उंच आहे.
इथून अश्विनी दमली लगेच, दोन चार पायऱ्या चढल्या आणि चला. आणि इथं मस्त आता भरले नवरात्री आहे म्हणून. तर आता चढतो वरती आणि तुम्हाला वरतीच भेटतो मग. हे का मंदिर दिसतो तुम्हाला, एवढ्या उंच झाडाचं आता या पायऱ्यात. तर मित्रांनो, मध्य मध्यातर आल्यावर अर्धा चढून आल्यावर तुम्हाला मारुती मंदिर, साती देवीचं मंदिर भेटेल. तर मारुती हनुमंताचंही दर्शन घ्या, साती आसरा देवींचं दर्शन. जय.
बाबू
मम्मा आहे, चल. कॅप नको काढू बेटा.
हाँ, राजे आएगा. राजे मैं समझा, राजे रसरा समझा मैं. हाँ, पूछे जाने का तो वो जाएंगे सुबह. अब मंगे तो मैं आएगा दोपहर को कितना बजे आने वाला है?
आरू आरू हाय कर बाबू.
मित्रांनो पोहोचलो <clears throat> आले आपण. तर मित्रांनो पोहोचलो फायनली. उंच पायऱ्यात चढताना खूप दम लागतो आणि पोहोचलो आपण आता. चला दर्शन घेऊ, तुम्हाला मुंब्रा देवीचं दर्शन देतो आणि मग खालती उतरताना भेटतो. काल भैरवनाथाचं मंदिर आहे इथे. मंदिर म्हणजे इथं काल भैरवनाथ आहे आणि तिथे पैसे बघा किती लावलात. आणि हा इकडे मुंब्रा देवी मातेचा मंदिर. मित्रांनो दर्शन घ्या मुंब्रा देवीच्या. तर मित्रांनो हा व्ह्यू बघा काय भारी आहे. वरून डोंगरा मंदिराच्या इथून व्ह्यू बघा किती भारी दिसतो. पूर्ण मुंब्रा दिसतो इथे. इथे मुंब्रा स्टेशन आहे, ही नदी आहे इकडे आणि ही गर्दी बघा किती आहे.
मी घेऊ मी घेऊ.
कोको. तर मित्रांनो उतरलो आता खालती. एक तास जातो उतरायला आणि एक तास जातो चढायला. खूप कठीण पायऱ्या आहेत, खूप उतरायला पण कठीण आहेत आणि चढायला पण कठीण आहेत. खूप भारी वाटला.
मन प्रसन्न आलं एकदम आणि मन प्रसन्नच होऊन गेला तिथे वरचं दर्शन घेऊन. आणि एवढा भारी व्ह्यू पण आहे तिथून, खूप जास्त भारी व्ह्यू आहे. तर तुम्हाला कसं दर्शन भेटलाच असेल. तर चला आता निघू आपण घरी जायला. डायरेक्ट घरीच जाऊ, नाही तर मग कुठं नाश्त्याला वगैरे जेवायला वगैरे थांबलो तर तिथे थांबलो. दर्शन घेतो तुम्हाला थोड्या वेळाने.